इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती कोचिंग क्लासेसने D-SAT परीक्षेचे आयोजन केले आहे. या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना भव्य स्कॉलरशिप दिली जाणार असून सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना विशेष सवलत दिली जाणार असल्याचे प्राध्यापक ज्ञानेश कलढोणे यांनी म्हटले आहे.
आम्ही यावर्षी जे इयत्ता दहावीमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची अकरावी प्रवेशासाठीची D-SAT नावाची एक प्रवेश परीक्षा आम्ही यावर्षी आयोजित करत आहोत. या परीक्षेमध्ये विद्यार्थी आपापल्या ज्या परीक्षेमध्ये ज्या पद्धतीत त्यांना मार्क्स पडतील त्या मार्क्सच्या आधारे अकरावीमध्ये प्रवेश घेत असताना त्यांना त्या मार्काच्या आधारे त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. यामध्ये जर विद्यार्थ्याला पैकीच्या पैकी जर मार्क्स मिळाले तर त्या विद्यार्थ्याला तब्बल शंभर टक्के अकरावीच्या प्रवेशासाठीची जी आपल्या क्लासेसची फीस आहे ते पूर्णतः त्या विद्यार्थ्याला माफ असणार आहे. अ, ही D-SAT नावाची जी दोन हजार पंचवीस या वर्षीची जी आपण परीक्षा आयोजित करत आहोत, ही परीक्षा संपूर्ण पंचवीस प्रश्नांची असेल. याच्यामध्ये सर्व प्रश्न बहुपर्यायी प्रकारचे असतील. एक प्रश्न चार गुणांसाठी असेल. अशी पंचवीस प्रश्नांची आणि ही शंभर गुणांची परीक्षा असेल. यामध्ये दहावीच्याच वर्गातले जे काही समजा विज्ञान असेल, गणित असेल आणि इंग्रजी असेल या तीन विषयावरती ही परीक्षा आधारित असेल, ज्यामध्ये विज्ञान पंधरा प्रश्नांचं असेल, इंग्रजी पाच प्रश्नांची असेल आणि गणित हा विषय देखील पाच प्रश्नासाठी असेल. असे टोटल पंचवीस प्रश्नांची ही परीक्षा असणार आहे. अ, या परीक्षेसाठी कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे. केज शहरातील जेवढ्या काही शाळा आणि त्या शाळेमधील जे काही विद्यार्थी असणार आहेत या विद्यार्थ्यांसाठी उद्या दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस वार रविवार स्वामी विवेकानंद जयंती, त्याचबरोबर मा जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उद्या रविवारी ही परीक्षा ज्ञानज्योती कोचिंग क्लासेस केजच्या कॅम्पसमध्ये पार पडणार आहे. आत्ताची सध्याची ही जी परीक्षा आहे ती सध्या आम्ही दोन फेजमध्ये कंडक्ट करत आहोत. जे केजमधल्या शाळा आहेत, केज शहरातील शाळेंसाठीची परीक्षा ही उद्या होणार आहे. त्याचबरोबर आपल्या केज तालुक्यामधील ज्या इतर शाळा आहेत त्या इतर शाळेंसाठी आपण परीक्षा शाळेच्याच वेळेमध्ये शाळेमध्येच ती कंडक्ट करणार आहोत आणि या सर्व परीक्षांचा निकाल आपण पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर करणार आहोत. तरी या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आपल्या केज शहरातील सर्व पालकांनी आपल्या पाल्यांना D-SAT दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी सर जास्तीत जास्त सहभागी करावे. धन्यवाद.